नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण आयुक्तालय पुणे या ठिकाणची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, यामध्ये ज्या पदांचा समावेश आहे, वरिष्ठ कल्याण समाज कल्याण निरीक्षक, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, महिलांकरिता जे त्र्याण्णव पद आहेत गृहपाल ज्याला आपण वार्डन किंवा अधीक्षक म्हणतो, तसेच पुरुष मुलांकरिता त्रेसष्ट पदाची ही जाहिरात आहे. टोटल चार ते पाच पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या सर्व पदांचा आपण डिटेलमध्ये सिलेबस पाहणार आहोत. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे का, कोणत्या कंपनी मार्फत ही परीक्षा कंडक्ट केला जा केली जाणार आहे आणि नेमकी कधी परीक्षा होणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये anganwadi supervisor fast track revision batch start झालेली आहे. ही जी बॅच आहे आयसीडीएस व संगणक विषयासहित सर्व विषय तुम्हाला शिकवले जाणार आहेत. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, त्यासोबतच टॉपिक वाईज एमसीक्यू घेतले जाणार आहेत. त्यासोबत टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे आणि जे लेक्चर आहे तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहण्याची पण अकॅडमी मार्फत सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचची जी फी आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला टू मंथ्स व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. यासोबतच अंगणवाडी सुपरवायझर करिता जो महत्वाचा विषय आहे आयसीडीएस, कम्प्युटर आणि पोषण अभियान या विषयाच्या अपडेट नोट्स अवेलेबल झालेल्या आहेत. अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पन्नास रुपयामध्ये तुम्ही आठ ते दहा दिवसामध्ये घरपोच तुमच्या मिळणार आहेत. होम डिलिव्हरी फ्री असणार आहे. याकरिता नोट्स किंवा तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डबल अकॅडमी या नावाचा प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण तुम्ही बॅच परचेस करता येणार आहे. ही सर्वात महत्वाचं आपण जो व्हिडिओ बनवत आहोत या यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक ग्रुप सी ची एकोणचाळीस पदाची जाहिरात आहे ग्रुप सी करिता. त्यानंतर पुढे महिलांकरिता जे पद दिलेलं आहे गृहपाल अधीक्षक आणि ज्याला वार्डन म्हटलं जातं, एकूण ब्याण्णव पदे आहेत. यामध्ये डिस्ट्रीब्युशन आपण बघितलं होतं जागेसंदर्भात ओबीसी ला किती आहेत, ओपन एस सी एस टी ला किती जागा आहेत. ठीक आहे. त्यानंतर दोन्ही पदाकरिता जे आहे सर्वसाधारण एकसष्ट पद आहेत महिला आणि पुरुषांकरिता, दोघांना फॉर्म भरता येणार आहे. पुढचं जे दिलेलं आहे उच्च श्रेणी लघुलेखक आहे, त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक, लिपिक, वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक पदाच्या पण यामध्ये जागा आहेत. त्यांचा आपण डिटेलमध्ये जो सिलेबस दिलेला आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे त्याविषयी पाहणार आहोत. यामध्ये एकदा पेमेंट बघून घ्या सर्वांचं. गृहपाल अधीक्षक महिला एस फोर्टीन नुसार अडतीस हजार सहाशे रुपये तुमचं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक अडतीस हजार सहाशे आहे. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक एकेचाळीस हजार आठशे आणि समाज कल्याण निरीक्षक ग्रुप बी एस थर्टीन पस्तीस हजार चारशे रुपये स्टार्टिंग बेसिक तुमचं पेमेंट एस फोर्टीन नुसार असणार आहे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे त्यांनी जो वर्षाचा कालावधी तुम्हाला माहिती आहे, याचं पात्रता शैक्षणिक अर्हता पण आपण पाहिलेले, शैक्षणिक अर्हतामध्ये कोणत्याही विषयामधील तुमची पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यासोबत तुम्हाला M S C I T प्रमाणपत्र धारण केलेल्या अर्हता परीक्षा धारण केलेले उमेदवार फॉर्म भरू शकणार आहात. त्यानंतर पुढे परीक्षा जी आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये टी सी एस कंपनी मार्फत घेतली जाणार आहे. यामध्ये जो निगेटिव्ह सिस्टीम वगैरे असणार नाही, त्यामुळे तुम्हाला जे प्रश्न दिलेले आहेत दोनशे प्रश्न दोनशे गुणांकरिता शंभर प्रश्न आहे, शंभर दोनशे गुणांकरिता शंभर पैकी शंभर प्रश्न सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. यामध्ये जो सिलेबस त्याने दिलेला आहे मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुणांकरिता विचारले जाणार आहे. त्यानंतर इंग्रजी विषयाचे पंचवीस प्रश्न पन्नास गुण. त्यानंतर पुढे दिलेले सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुणांकरिता आणि बौद्धिक चाचणी यामध्ये तुम्हाला गणित पण करावं लागणार आहे, कारण तर टीसीएस कंपनी मार्फत गणित आणि बुद्धिमत्ता जरी बौद्धिक चाचणी दिलेली आहे तरी पण मिक्स क्वेश्चन पंचवीस तुम्हाला विचारले जाणार आहेत. पन्नास प्रश्न पन्नास गुणांकरिता शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता तुमची परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. पुढे डिटेलमध्ये आपण बघूया याविषयी जे तुम्हाला टॉपिक दिलेले आहेत, विषय आहेत मराठी, मराठीमध्ये कोणकोणते तुम्हाला करायचं आहे. शब्दाच्या जाती सुरुवातीला प्राथमिक माहितीवरती एक ते एक ते दोन प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे, वर्णमाला वगैरे. त्यानंतर शब्दाच्या जाती आठ आहेत, त्याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे महत्वाचा संधी, त्यानंतर प्रयोग, समास, समासाचे मुख्य प्रकार चार, प्रयोगाचे तीन आहेत. त्यानंतर वाक्य पृथक्करण, शब्दसिद्धी, अलंकार, यावरती जे दहा ते बारा टॉपिक महत्वाचे आहेत यावरती शंभर टक्के प्रश्न दोन ते तीन प्रश्न विचारले जातात एका टॉपिक वरती. त्यासोबतच तुम्हाला शब्दसंग्रह पण करावा करणे गरजेचं आहे. याकडे बरेच विद्यार्थी दुर्लक्ष करतात, त्यामुळे तुम्हाला आउट ऑफ मार्क येत नाहीत. मराठीचं जे मोराळंबे सरांच्या बुक सोबत तुम्हाला दुसऱ्या आवृत्ती फ्रीमध्ये दिली जाते शब्दसंग्रहाची, त्यामध्ये सर्व समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत, एका शब्दाबद्दल अनेक शब्दाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द आहेत, मनी वाक्प्रचार पण दिलेले आहे. तुम्हाला त्याचा डिटेल मध्ये अभ्यास करणे गरजेचं आहे. त्या त्यासोबतच जो पुढचा विषय आहे इंग्लिश, इंग्लिशमध्ये पण जे महत्वाचे आता यामध्ये टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत जास्तीत जास्त तुम्हाला जे पंचवीस प्रश्न आहे पंचवीस पैकी दहा प्रश्न एरर वरती विचारले जातात. त्यामुळे तुमचं एरर टॉपिक ग्रामॅटिकली जे एरर असतात ते चांगल्या प्रकारे तुम्हाला समजले समजून कॉन्सेप्ट जे आहे ते जे किंवा रूल्स दिलेले आहेत ते पाठ करणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे डिग्री, चेंज the voice, क्वेश्चन टॅग क्वेश्चन टॅग आहे. त्यानंतर पार्ट ऑफ स्पीच हा बेसिक चॅप्टर आहे तुमचे इंग्लिश मधील, चांगल्या प्रकारे तुम्ही करून जायचं. त्यासोबतच तुम्हाला व्होकॅब्युलरी दिलेली आहे, याच्यामध्ये पण सिनोनिम्स, अँटोनिम्स आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, इडियम्स, फ्रेजेस, प्लस तुम्हाला पॅराग्राफची पण प्रॅक्टिस करणे गरजेचं आहे. कारण तर जे सरळ सेवा भरती आहे त्यामध्ये पंचवीस पैकी पाच प्रश्न उतार्यावरचे विचारले जातात, मराठी असो किंवा इंग्लिश, त्यामुळे तुमचे आउट ऑफ मार्क त्यामध्ये आले पाहिजे. त्यानंतर पुढे दिलेलं आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, समाज सुधारक, त्यानंतर महाराष्ट्र भूगोल, यासोबतच तुम्हाला थोडाफार एक दोन ते एक ते दोन प्रश्न जगा भारताच्या भूगोलावरती विचारले जातील. त्यानंतर आहे भारतीय राज्यघटना, सर्वात महत्वाचा जो टॉपिक आहे व्हास्ट सिलेबस ज्याचा आहे चालू घडामोडी, याला यामध्ये तुम्हाला प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या चालू घडामोडी अभ्यास करावा लागणार आहे. इतिहासामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे महत्वाचे साल आहेत किंवा किंवा क्रांतिकारी संघटना आहे, त्यांचे संस्थापक कधी स्थापन झालेले आहेत, त्यांचे संबंधित सदस्य, त्यांचं कार्य काय होतं. त्यानंतर प्रसिद्ध पा पाच ते दहा तुम्हाला समाज सुधारक दिलेले आहेत. समाज सुधारकावरती यामध्ये महर्षी कर्वे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यानंतर गोपाल गणेश आगरकर, लोकमान्य टिळक आहेत, महात्मा ठीक आहे, हे महत्वाचे जे समाज सुधारक आहे यावरती त्यांचं जन्म जन्मापासून त्यांचं निधनापर्यंत काय काय महत्वाचे उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. कोणती संघटना वगैरे स्थापन केली. त्यानंतर राज्यघटनेमध्ये राज्यघटनेची मूलभूत वैशिष्ट्ये कोणते आहेत, प्रस्तावना पाठ करणे गरजेचं आहे, स्रोत, मूलभूत स्रोत कोणत्या देशाकडून कोणता आपण घेतलेला आहे, मूलभूत हक्क असतील, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे. त्यानंतर संसद, संसदेमध्ये लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपतीचा समावेश होतो, यांचे महत्वाचे कलम कोणत्या पदानुसार कोणत्या कलमानुसार यांची नियुक्ती केली जाते, शपथ कोणत्या कलमामध्ये घेतली जाते, नियुक्तीचा कालावधी किती वर्षाचा असतो, किती वर्ष अर्हता का आहे. त्यानंतर इकडे परत विधानसभा, विधान परिषद असेल, मुख्यमंत्री, राज्यपाल, महाधिवक्ता, महान्यायवादी यांच्याशी संबंधित तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची आहे, त्यावरती प्रश्न विचारले जातील. हे झाला पूर्ण सिलेबस. त्यानंतर पुढचा आहे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता, यावरचे शॉर्ट ट्रिक्स आपल्या अकॅडमीमध्ये दिले जातात. कमी वेळेमध्ये तुम्हाला लवकरात लवकर गणित किंवा बुद्धिमत्तेचे जे एक्झाम्पल आहे ते कसे सॉल्व्ह करायचे आहे ते तुम्ही ट्रिक्स जाणून घ्यायचे आहेत, जे रूल्स दिलेले आहेत ते पाठ करायचे आहेत. व एक ते वीस पर्यंतचे तुम्हाला पाढे पाठ असणे गरजेचं आहे, लवकरात लवकर प्रश्न गणिताच्या बुद्धी गणितावरती सॉल्व्ह करण्याकरिता. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये ज्या नेक्स्ट बॅच सुरू झालेल्या आहेत नवीन, यामध्ये A N M J N M batch दोन हजार पंचवीस जे एन एम ची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये, याकरिता तुम्हाला बॅच उपलब्ध आहे. तांत्रिक विषयासहित तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी मिळणार आहे. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता पण बॅच स्टार्ट आहे. सर्व विषयासहित तीन हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक आहे, त्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऍडमिशन घेण्याकरिता. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.